Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
काय सांगा
महाविकास आघाडी बिचारी नैराश्यामध्ये आहेत, अतिशय निराश आहेत, त्यांच्यावर अतिशय मरगळ आलेली आहे आणि म्हणून हा केविलवाणा प्रयत्न चाललेला आहे. मला समजत नाही, यादीमध्ये घोळ आहे, पेट्यांमध्ये घोळ आहे, हारल्यावर त्यांनी मान्य केलं पाहिजे. आता मला वाटतं ते सगळ्या निवडणुका हारणार आहेत, अगदी एकतर्फी हारणार आहेत आणि म्हणून आता उत्तर देण्यासाठी का हारलो तर मग आम्ही आधीच सांगत होतो मतदार याद्या खराब आहेत, त्या बोगस आहेत, मशीन बोगस आहे, हे कारणं त्यांना शोधावे लागायला नको म्हणून ते आतापासून हे सगळे मोर्चे विरचे काढतायत.
रोहित पवारांनी डोनाल्ड ट्रम्प यांचं अ, आधार कार्ड बनवून दाखवलेलं आहे. आपल्या महा भारतामध्ये असाही प्रकार होतो आणि डोनाल्ड ट्रम्पचं आधार कार्ड इथं तयार झालेलं आहे.
मला वाटतं हे सगळं rohitpawar आहे त्यांचं हे सगळं फक्त प्रसिद्धीसाठी काम चाललेलं आहे, फक्त प्रसिद्धीसाठी. मला कळत नाही, आपणच कोणातरी अधिकाऱ्याला भरून दमदट्या करून किंवा त्याला काही देऊन काय केलं असेल त्याचं त्यांना माहीत, ट्रम्पचं नाव त्याच्यामध्ये टाकायचं आणि इकडे प्रसिद्धीसाठी लोकांना दाखवायचं, बघा ट्रम्पचं नाव. मला वाटतं बालिश प्रकार आहे सगळा, हा अतिशय बालिश प्रकार आहे. काय या काही गोष्टीला काही अर्थ आहे का? काय करतोय आपण, आपल्याला समजतं आहे का? दररोज मी प्रसिद्धीत राहिलो पाहिजे म्हणून काही ना काही असे रिकामे उद्योग करायचे आणि ते टी व्ही मीडियासमोर आपण यायचं. हा उपक्रम एक त्याचा रोहित पवारांचा चाललेला आहे.
भाऊ, राज ठाकरेंच्या सभा होती, कार्यकर्त्यांच्या बैठकीमध्ये त्यांनी असं म्हटलंय की या सदोष मतदार याद्यांसह महाराष्ट्रात निवडणुका घेऊनच दाखवा, असं एक प्रकारे आव्हानात्मक भाषा त्यांनी निवडणूक आयोगाला केले.
मला वाटतं आता काय बोलावं त्यांच्याबद्दल मी, हां त्याच्याबद्दल काय बोलावं, मनसेबद्दल काय बोलावं, काहीच नाही आहे. उगाच काहीतरी आपण बोलावं, काहीतरी काहीतरी भाष्य करावं. आता एवढ्या निवडणुका झाल्या का खोटं बोगस लोकांनी मतदान केलं का? आपणही बघतात, आपणही मीडिया म्हणून त्या ठिकाणी काम करतात, सगळे बोगस लोक मतदान करतायत का? काय सांगायचं आता, आपलं कोणी निवडून येत नाही म्हणून आता घेऊनच दाखवा. अरे काय घेऊन दाखवा, हां घ्या तुम्ही ऑब्जेक्शन घ्या, कुठे तुमच्या नावानं ऑब्जेक्शन आहे काय, उगाच दोन चार नावं आपणच घालायचे रोहित पवारांसारख्या, आपण काहीतरी बोलत राहायचं. मला वाटतं लोक यांना स्वीकारायला तयार नाही, यांचं काही बोलण्याशिवाय दुसरं कर्तृत्व नाही आहे. काय काय ते उबाठा अंगी बाटा काय चाललं, सकाळ झाले की काही वेडवाकडं बोलायचं, काही वाटेल तोंडात येईल ते बरळायचं. लोकांचा विश्वास यांच्यावर अजिबात नाही.
भाऊ, राज ठाकरे असं म्हणाले की गावागावांमध्ये, शहरा शहरांमध्ये तब्बल शहाण्णव बोगस मतदार नोंदवले गेलेले आहेत.
शहाण्णव
लाख.
<laughs> मी पुन्हा पुन्हा मला वाटतं हाच प्रश्न येतो आहे. त्यांना आता नाचता येत नाही, अंगण वाकडं आहे, त्यांना आता आपला पराभव समोर दिसतो आहे आणि म्हणून आता आम्ही सांगितलं होतं शहाण्णव लाख बोगस आहे आणि एक कोटी बोगस आहे, नव्वद लाख बोगस आहे. मला वाटतं की या संदर्भामध्ये निवडणूक आयोगाला तुम्ही तक्रारी करा, त्यांना काय तुम्हाला वाटतं की हे बोगस आहे ते बोगस आहे, निदर्शन आणू द्या, खरं ना का नाव कमी आयोग बसलेलाच आहे हे करायला, पण उगाच काहीतरीच बोलायचं, आता आपल्याला काही आपल्या पदरात पडणारच नाही. आणि म्हणून मग त्यासाठी सगळं हे याचं जे खापर आहे ते इलेक्शन कमिशनवर फोडायचं, मतदार याद्यांवर फोडायचं आणि म्हणून आम्ही हारलो हे दाखवण्याचा केविलवाणा प्रयत्न त्यांचा चाललेला आहे.
भाऊ, दिवाळी आहे.